नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक
आज दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी बावीसशे सर्वतंत्र तेवीसशे, जास्तीत जास्त चोवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक तेवीस क्विंटल, कमीत कमी एकोणावीसशे सर्वतंत्र चोवीसशे, जास्तीत जास्त बत्तीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी पाच हजार तीनशे सर्वतंत्र पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे सर्वतंत्र सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे सर्वतंत्र सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक बावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार शंभर सर्वतंत्र सात हजार पाचशे, जास्तीत जास्त सात हजार आठशे तीस रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी एकवीसशे सर्वतंत्र बावीसशे, जास्तीत जास्त चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एकशे चौऱ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार सर्वतंत्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे शेहेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर मग Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.